Nashik Industries and Manufacturers Association अर्थात निमा यांच्या वतीनं आयोजित निमा इंडेक्स 2024 प्रदर्शनाचं काल मोठ्या दिमाखात उद्घाटन संपन्न झालंय. या प्रदर्शनाचं स्वरूप अति भव्य दिव्य असून जवळपास 500हून अधिक उद्योजकांनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून आधुनिक तंत्रज्ञानाचा, रोबोटिक टेक्नॉलॉजी, बायोटेक्नॉलॉजी याची देखील अनुभूती नाशिककरांना मिळणार आहे. नवतरुण उद्योजकांबरोबर होऊ घातलेल्या लहान मोठ्या इंडस्ट्रीजचा मिलाप देखील या निमित्तानं पाहायला मिळणार असल्याचं निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी सांगितले.
Nashik Industries and Manufacturer Association निमाच्या वतीने दर 3 वर्षांनी होणारं निमा इंडेक्स हे औद्योगिक प्रदर्शन याही येणाऱ्या 6, 7, 8, 9 डिसेंबर रोजी होऊ घातलेलं आहे. अतिभव्यतेचं स्वरूप असलेलं हे प्रदर्शन आत्तापर्यंतच्या इतिहासातलं सर्वात मोठं असं होणार आहे. 500हून अधिक उद्योजकांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत असतानाच यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा, रोबोटिक टेक्नॉलॉजी असेल, बायोटेक्नॉलॉजी असेल, AI असेल किंवा इंडस्ट्री 4.0 असेल, अशी अनुभूती ही नाशिककरांना या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळणार आहे. नवतरुण होऊ घातलेल्या उद्योजकांबरोबरच इथे असलेल्या मोठ्या इंडस्ट्रीजचा आणि छोट्या इंडस्ट्रीचा मिलाप या प्रदर्शनाच्या माध्यमातून नक्कीच होईल आणि सर्वांना मोठं काम कसं मिळू शकेल हा प्रयत्न इथं आयोजित केलेल्या B2B किंवा इतर वेंडर रजिस्ट्रेशन सारख्या उपक्रमामधून मिळणार आहे अशी आम्हाला खात्री आहे. या 4 दिवसाच्या कालावधीमध्येच आपण बाहेरचे 200 बायर्स बोलून इथल्या उद्योजकांना कसा व्यवसाय मिळेल हा नक्कीच आपला प्रयत्न असणार आहे. आणि या निमित्तानं नाशिकमध्ये काय उगतंय, काय पिकतंय, काय बनतंय हे दाखवून येणारी पुढची गुंतवणूक ही नाशिकमध्येच कशी व्हावी हा प्रयत्न महाराष्ट्र शासनाच्या दरबारी आम्ही नक्की करणार आहोत.
तसेच नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक व्हावी यासाठी शासन दरबारी आम्ही प्रयत्न करू असं देखील आश्वासन धनंजय बेळे यांनी दिलंय. त्र्यंबक रोडवरील ठक्कर डोम येथे निमा इंडेक्स 2024 हे प्रदर्शन सुरू आहे. हे प्रदर्शन बघण्यासाठी उद्योजकांसह नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा असे आवाहन निमाचे पदाधिकारी यांच्या वतीनं करण्यात आलं. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे.